नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कापूस पिकामध्ये दुसरे खत व्यवस्थापन करत असताना नेमके किती दिवसानंतर खत देणे गरजेचे आहे, सोबतच कोणकोणत्या घटकाचा त्या खतामध्ये वापर करणे गरजेचे आहे, जेणेकरून त्या घटकामुळे आपल्या कापूस पिकामध्ये येणाऱ्या काळामध्ये जे काही बोंड लागणार आहे त्याचा आकार त्या ठिकाणी वाढणार आहे, सोबतच त्याचे वजन देखील त्यामध्ये वाढण्यास मदत होणार आहे, सोबतच जास्तीत जास्त पाती आणि अधिकाधिक फुटवा निर्माण होण्यासाठी सुद्धा आपल्याला कोणकोणत्या घटकांचा त्या खतामध्ये समावेश करणे गरजेचे आहे याची संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये दुसरे खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला पेरणीपासून 40 ते 45 दिवसानंतर देणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या कापूस पिकामध्ये 20 दिवसानंतर जे काही खत व्यवस्थापन करत असतो त्यानंतर आपण 20 ते 25 दिवसानंतर किंवा 30 दिवसानंतर सुद्धा कापूस पिकाला दुसरे खत व्यवस्थापन हे करू शकता. तर आता दुसरे खत व्यवस्थापन करत असताना मुख्यतः आपल्याला एक चूक त्या ठिकाणी टाळणे गरजेचे आहे. आपल्याला जास्तीत जास्त नत्र असलेले खताचा वापर त्या ठिकाणी टाळणे गरजेचे आहे. म्हणजेच आपल्याला जास्तीत जास्त स्फुरद आणि पालाश अशा प्रकारे अन्नद्रव्ये आपल्या कापूस पिकाला देणे गरजेचे आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्या कापूस पिकामध्ये जोमदार फुटवा त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. सोबतच जे काही येणाऱ्या बोंडाचा आकार किंवा वजन वाढण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये दुसरे खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला 10-26-26 किंवा 20-20-0-13 या दोनपैकी कोणत्याही एका खताचा एकरी एक बॅग देणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या कापूस पिकामध्ये पहिले खत व्यवस्थापन करत असताना 10-26-26 किंवा 20-20-0-13 वापरलं असेल तर दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये खत बदलून देणे गरजेचे आहे. म्हणजेच आपण जर 10-26-26 वापरले असेल तर आपल्याला 20-20-0-13 वापरावं लागेल. सोबतच आपण जर 20-20-0-13 वापरले असेल पहिले खत व्यवस्थापनामध्ये तर आता आपल्याला 10-26-26 देणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, त्यासोबतच आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो देणं गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेट बरेच शेतकरी हे देत नाही, तर आपल्याला मॅग्नेशियम सल्फेटचा वापर दुसऱ्या खत व्यवस्थापन करत असताना करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये प्रामुख्याने पाने पिवळे पडणे किंवा पाने लालसर पडणे, पाती गळ होणे यासारख्या मुख्य समस्या त्यामध्ये दिसून येत असतात. तर आपण आपल्या कापूस पिकामध्ये जर मॅग्नेशियम सल्फेट खत व्यवस्थापन करत असताना वापरले तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेट घेत असताना एका एकरामध्ये 25 किलो अशा प्रकारे प्रमाण त्यामध्ये घेणे गरजेचे आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला कापूस पिकाच्या दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये पोटॅशचा देखील वापर करणे आवश्यक आहे. तर आता पोटॅश वापर करत असताना आपण एकरी 25 किलो अशा प्रकारे खत व्यवस्थापन हे करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण जर दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये पोटॅशचा वापर केला तर येणाऱ्या काळामध्ये जे काही बोंडाची संख्या त्या ठिकाणी लागणार आहे त्याचे वजन आणि आकार वाढण्यासाठी सुद्धा आपल्याला पोटॅशची मोठी मदत त्या ठिकाणी होणार आहे. सोबतच अधिकाधिक पातीची संख्या लागण्यासाठी सुद्धा आपल्याला या अन्नद्रव्याची किंवा या पोटॅशची गरज त्या ठिकाणी पूर्ण होण्यास मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे खत व्यवस्थापन करत असताना आपण एकरी एक 10-26-26 एकरी एक बॅग सोबतच मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो, पोटॅश 25 किलो अशा प्रकारे 3 घटक जर आपल्या कापूस पिकामध्ये दिले तर आपल्याला जबरदस्त रिझल्ट कापूस पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पोटॅश वापरत असताना आपल्याला चटणी पोटॅशच वापरणे त्या ठिकाणी महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर निश्चितच मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरही कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.